चला आज जेड प्लांटबद्दल बोलूया. जेड प्लांटची जर टोपीयारी बनवायची असेल ना, त्याचा आकार मेंटेन ठेवणं खूप आवश्यक असते. बघा, याला मी एक प्रकारचे मोरचा आकार दिलेला आहे आणि त्याच्यासाठी बघा पुढचं हे जे आहे ना ते असं व्यवस्थित राहण्यासाठी काही काही ब्रांचेस खूप वाढल्या आहे, त्याची वरच्यावर कटाई करणं खूप आवश्यक असते जेव्हा आपण टोपीयारी बनवतो तिचे. आणि खालच्या साईडनं मात्र आपल्याला काहीच करावं लागत नाही. खालच्या साईडनं बघा खूप छान आकार आलेला आहे. आता जे वरच्या साईडचे 2-3 जे मोठे वाटतात ना मला, मी ते आकार देण्यासाठी कापून घेणार आहे. बाकी सगळे बघा खूप छान असे टोपियरी आपल्या तयार होतात. वरच्यावर कटाई आणि खूप कमी पाणी द्यावं लागते या प्लांटला. बरेचदा काय होते की आपण भरपूर पाणी देतो आणि एका चुकीमुळे आपला हा प्लांट नक्कीच खराब होते. कारण माझं सुरुवातीला एवढा सोपी हा प्लांट आहे, कटिंगपासून ग्रो होते, पण जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा माझं पहिलं एक झाड खराब झालं होतं. ते कशामुळे मी लावलं होतं, तिच्या याच्यामध्ये जास्त होल नव्हते, याला होल ड्रेनेज सिस्टम खूप चांगलं पाहिजे. त्याच्यानंतर मातीमध्ये रेती मिक्स करा, म्हणजे आपलं पाणी साचत नाही कुंडीमध्ये. आणि बघा आता छान असा आकार पण देऊ शकते मी आणि भरपूर टोपियारी तयार करत आहे. आणि नवीन नवीन ही जे कटिंग राहते ना, एकही कटिंग वाया न जाऊ देता तुम्ही लावू शकता. याचे भरपूर रोपे तयार होतात. परत मग आपल्याकडे जेड प्लांट आपण वेगवेगळ्या प्रकारे तयार करू शकतो. एका त्याच्या जसा भरपूर लावला ना तरी पण हा ग्रीन खूप छान दिसते. आणि एकदा आवड निर्माण झाली ना मात्र आपण नवीन नवीन करत राहतो काही ना काही बागेमध्ये. तोच माझा हा प्रयत्न असते नेहमीच. एक केला ना एकापासून दुसरीची आयडिया येते, तिसरी अशी आपल्या बागेमध्ये होत आहे. आणि रंग हिरवाकंच रंगामुळे खूपच छान दिसते. बघा आता सारखा पाऊस असल्यामुळे बघा इथे थोडेसे पानं काही काही याचे पिवळेसुद्धा झालेले आहे, कारण याला जास्त पावसाची आवश्यकता पडत नाही या प्लांटला. उन्हाळ्यामध्ये द्यावं लागते पाणी, उन्हामध्येच असले तर, पण अशा बाकी ऋतूत एवढं पाण्याची काही आवश्यकता पडत नाही याच्यावर. म्हणून मी म्हटलं चला आज हे थोडेसे कामं करून घेऊया. आणि काही आकार दिले होते ते पूर्णपणे खूप दाटपणे झाले होते. आता तिचं करायचं आहे मला व्यवस्थितपणा सगळ्या झाडांचा करत होते. आणि पसारा तर बागेमध्ये खूप झाला होणारच, कारण इतके प्रकारचे प्लांट लावणं, त्याची कटिंग लावणं किंवा भरपूर कामं असतात, हे काही होतच नाही पूर्ण. त्याच्यामुळं काही ना काही नवीन प्रयत्न चालूच असते, पण वेळ मात्र कसा जाते तेही कळत नाही. आणि म्हणून मी म्हटलं की तुम्ही पण ही एक चूक करू नका, पाणी जास्त देऊ नका. आणि दिलं तरी एखाद्या वेळेस झालंही तर ते पाणी आपल्या कुंडीमधून बाहेर निघालं पाहिजे, ते थांबून नाही राहिलं पाहिजे. कारण एकाच चुकीमुळे जेड प्लांट खराब होते, नाही तर बाकी जेड प्लांट खराब होतच नाही कधी. कारण मी तो अनुभव घेतलेला आहे. जेव्हा पहिले बागकाम करतो कधी कधी असे होते जे काम खूप झाड खूप सोपं असते, प्रत्येकाकडे लागू शकते, ते झाड आपण एका चुकीमुळे पूर्णपणे खराब करत असतो. याच्यावर टोपियारी करायचं असेल वेगवेगळे आकार द्या. टोपियारी बनवणंसुद्धा खूप सोपं आहे. काही काही तर आपण खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो, एकमध्ये बॉल ठेवून बनवू शकतो. हे बघा आता हे अशा दोन प्लांटच्या स्वरूपात मी केली होती, म्हणजे दोन फांद्याच्या.
ही पण बघा, याचा आकार पूर्णपणे मिक्स झाला आहे. आकार मिक्स झाला ना, आपली टोपीयारी दिसणारच नाही ती. प्लांट पूर्णपणे ग्रीन ग्रीन दिसणार आहे. आपल्याला जो आकार द्यायचा आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी वरच्यावर या झाडाची कटाई करणं खूप आवश्यक आहे. आणि हळूहळू भरपूर प्लांट होते, पण आता प्रॉब्लेम काय आहे, सगळेच झाडं आवडीचे झाले आहे, त्याच्यामुळे कोणता लावून किती कुंड्या घेऊ हे झालेलं आहे. मातीसुद्धा लागतेच, बाकी सगळ्या गोष्टी लागतात. सुकलेल्या झाडांचे पानं उन्हाळ्यात इतके जमा केले, पण तरी ते एकही आता मिळत नाही आहे, कारण सगळ्याचा यूज झालेला आहे भरपूर. काही काही कुंड्या भरल्या होत्या मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळं आता माझ्याकडे सुकलेले पानं उरलेलंच नाही आहे. आता परत प्रयत्न की यावर्षी भरपूर करूया. कितीही केलं तरी बागेमध्ये कमीच पडत आहे सगळ्या गोष्टी. आणि असे कामं बागेमध्ये चालूच असतात, भरपूर वेळ लागते, पण जे समाधान मिळते ना आपले प्लांट व्यवस्थित झाल्यावर ते वेगळंच असते. आणि एकमेकाचं पाहून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो असं मला तरी वाटते. कोणाकडे दुसरं काही असते तर आपल्याकडे दुसरं काही असते शिकण्यासाठी, त्याच्यामुळं प्रत्येकाचंच बघून काही ना काही शिकायला मिळत असते. आणि आता तर खूप छान छान असे वेगवेगळे प्लांट किंवा झाडं बघून खूपच छान वाटते, मनाला प्रसन्न वाटते. आणि आज हे काम केलं, सगळ्या टोपियरीला आकार व्यवस्थित देऊन दिलेला आहे बघा. कधी कधी मिलीभगसुद्धा याच्यामध्ये सुद्धा होते एखाद्या फांदीला, ते पण लक्ष द्यावं लागते. हा बघा, हा असा आकार दिलेला आहे, पण बघा आता याच्यातसुद्धा फांद्या खूप तयार झाल्या. आणि हा मी पूजेच्या वेळेस भरपूर वेळा उपयोगाला आणलेला प्लांट, म्हणजे आता सोमवारच्या पूजेला छान असं पिंड सजवून याच्यामध्ये छान असा देखावा तयार केला होता. आणि अशा बऱ्याच गोष्टी करत असते मी आता हे प्लांटमुळे आपल्याला. आणि बाजूचं बघा टोमॅटोचं झाड आहे ना, त्याच्यासुद्धा फांद्या दिसल्या खराब, तोडल्या. असं बागकामात आला ना तर हात मात्र रिकामा राहत नाही. आणि आता मुलंही म्हणते तुला झाडांशिवाय काहीच सुचत नाही का, काहीच गोष्टी काही म्हटलं की मी येते झाडाजवळ, कारण मला आता ती सवय पडली आहे झाड झाड, आणि तेच करत राहते. तर माझ्या विषय डोक्यात विचारात तेच राहते, प्लांटचं कसं करायचं, कोणता आकार द्यायचा, काय करायचं, असं बऱ्याच जणीला हा अनुभव असेल. आणि आता हे सगळे आकार देऊन झाले ना, तर ही कटिंग परत मी एका त्याच्यात लावून देईन. आता तर अशीच पडून दिली, कारण ही कटिंग अशी नाही की लगेच पडली की खराब होते म्हणून. ही अशी जरी राहिली 1-2 दिवस तरी लावली ना तरी ही कटिंग खराब होत नाही. इतकं स्ट्रॉंग हे झाड आहे जेड प्लांट म्हणजे. आणि खूप छान शुभसुद्धा मानलं जाते याला. शुभपेक्षा आपल्या प्रत्येक बागकाम करणाऱ्यांना प्रत्येक झाड मला वाटतं शुभच वाटते, मला तरी वाटते, कारण प्रत्येक झाड आता लावण्याची आवड जी निर्माण झाली ना ती मात्र थांबत नाही आहे. आता दुसऱ्या टोपीला आपण आकार देऊन देऊ. हा झाला की आता बघा, हा मी असा बॉलसारखा आकार केला होता. जुना बॉल होता ना मुलाचा, तो मी आतमध्ये ठेवला होता आणि त्याला आकार दिला होता. सगळे आकार बिघडलेले इथं, आणि तो पण चांगला करून घेते. आणि इथं जे आहे ना, हे अशा तीन ब्रांचेस तयार केल्या होत्या, पण आता सगळ्या त्या पण एकत्र झालेल्या आहे. तर सगळे आकार बऱ्याच दिवसाचं करायचं होतं हे काम, पण आज करू उद्या करून हे राहून जात होतं, कारण बाकीचे बागकामात आले ना ते मला कसा वेळ जाते ते समजत नाही. एका झाडाचं करत राहिलं ना त्याच्यातच वेळ जाते, मग आपल्या कामाची वेळ होऊन जाते. अशा पद्धतीने होत असते. कधी कधी बरेच प्रॉब्लेम असतात मध्ये मध्ये, कोणतं काम येईन हे काही सांगता येत नाही, त्याच्यामुळं मग हे राहून जाते. आणि एवढं तर घरातली वगैरे साफसफाई ते पण बाकीचं आहे, कारण ह्या प्लांटमुळे वेळच भेटत नाही आहे, भरपूर कामं असतात हे.
आणि आजचं जे मी तुम्हाला दाखवलं ना, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्ही पण बागेमध्ये ही एक चूक करू नका. जेड प्लांट जर लावला असेल तर एकतर माती चांगली बनवा की त्याच्यामध्ये पाणी थांबणार नाही अशा पद्धतीने बनवा. दुसरं म्हणजे ह्या झाडाला सुकल्याशिवाय पाणी देऊ नका, कारण ह्या झाडांना एवढी गरज पडत नाही. कारण याच्या पानामध्ये बघा असं पाणी असते, ज्या पानामध्ये पाणी असते ना त्या झाडांना तसंही पाणी कमीच लागते. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला नवीन नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि आपलं बागकाम असं चालूच राहणार आहे.